हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मंगळवार आहे आणि उद्या एकादशीचा दिवस आहे. ज्या काही सगळ्या पालख्या असतात, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, सोपान काका वगैरे, तर ह्या सगळ्या पालख्या ज्या आहेत ते कालच वाखरीमध्ये आलेल्या असतात आणि काल तिथे रिंगणाचा वगैरे कार्यक्रम झालेला आहे. आणि आज ज्या आहेत ते पालख्या पंढरपूरच्या दिशेने निघतात, म्हणजे येतातच पंढरपूरमध्ये आज. तर आम्ही सकाळी सकाळी जवळपास 6 वाजताच निघायचं होतं, पण 6:30 वाजलेले आहेत. तर चाललेलं आहे माऊलींच्या, म्हणजे सर्वच पालख्या जितक्या होतील तितक्या पालखींचं दर्शन घ्यायचं आहे. गर्दी खूप असते, त्यामुळे लवकर जायचा प्रयत्न करत होतो, पण तरी 6:30 तर घरीच वाजलेले आहेत. तर चलो बघ, चला बघूयात आता मग.
आणि मग त्याच्यानंतर आम्ही ना आलेलो आहे इथे, गाडीवरती आलो घरापासून. आणि इथे थोडंसं म्हणजे हे जे वाखरी गाव आहे तर त्या वाखरी गावाच्या म्हणजे एंट्रन्सलाच आम्ही तिथे गाड्या लावलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मग तिथून आम्ही पायी चालत गेलो. थोडंसं लांब होतं, पण मग आतमध्ये गाड्या घेऊन जाणं थोडंसं अवघड होतं, कारण चिखल वगैरे भरपूर होता आणि अशा सगळ्या पालख्या वगैरे छोट्या मोठ्या आणि खूप सारे दिंडीतील वारकरी जे आहेत ते आता निघालेले होते पंढरपूरच्या दिशेने. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, पूर्ण अख्खा रस्ता भरून सगळे दिसत आहेत वारकरी. तर तुम्हाला तिथल्या वातावरणाचा आणि त्या वारीचा पूर्णपणे आनंद घेता यावा, पाहता यावा म्हणून मी जास्त व्हॉइस कट केलेला नाही आहे, जसाच्या तसा ओरिजिनल व्हॉइस ठेवलेला आहे. फक्त मी अधूनमधून तुम्हाला माहिती सांगत जाईन की काय आहे आणि काय नाही.
ही पलीकडून.
तर आता इथे ना हा ज्ञानेश्वर माऊलींचा रथ आहे. हा तुम्ही बघू शकता की किती छान असा हा रथ जो आहे तो सजवलेला आहे. आणि सगळेच जे रथ होते ना इथे, तुकाराम महाराजांचं, त्याच्यानंतर सोपान काकांचे सगळे रथ खूप छान असे सजवलेले होते, पालखी रथ. आणि तिथे ना असं म्हणजे काय म्हणतात त्याला, तळ वगैरे ठोकून ना ते, तर तिथे त्यांची पालखी जी आहे ते दर्शनासाठी ठेवलेली होती. आणि त्याच्यासाठी ना अगदी म्हणजे रात्रीपासून पहाटेपासून वगैरे लाईन चालू होत्या दर्शनासाठी. आम्ही इतक्या सकाळी सकाळी अगदी 6:30ला गेलो होतो, तरी तिथे 2 तासापेक्षा जास्त आम्हाला इथे लाईनला उभं राहावं लागणार होतं. आणि इथे मग आम्ही रथाचं वगैरे दर्शन घेतलं. त्याच्यानंतर या आजोबांकडून छान असे आम्ही गंध वगैरे लावून घेतले. आणि इथे मी हसत होते, कारण का मला गंध लावताना मी व्हिडिओ काढायला दिला होता ताईंकडे, पण तो व्हिडिओ ऑफच राहिला होता गंध लावपर्यंत. आणि मग नंतर आम्ही त्या आजोबांना मस्त ॲक्शन करायला लावली की गंध लावा म्हणून.
आलं की व्हिडिओ चाल.
तर अशा पद्धतीने झालं ते, म्हणून मी हसत होते. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही इथं विचार करत होतो आता दर्शनाला जायचं आहे माऊलींच्या, तर काय करायचं वगैरे, लाईनला उभं राहायचं का, लाईन तर खूप मोठी दिसत आहे. तर आम्ही बघायला गेलो की किती लांबपर्यंत लाईन आहे काय वगैरे, पण खूप जास्त लांबपर्यंत म्हणजे आम्हाला दिसतही नव्हती, इतका लांब लाईन होती. आणि आम्ही विचारलं तिथे तर म्हणत होते की 2 तासापेक्षा जास्तीचा वेळ लागू शकतो दर्शनासाठी. आणि त्याच्यातबरोबर आरती वगैरे चालू होती. मग आम्ही विचार केला चला तोपर्यंत आपण तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेऊया, म्हणून आम्ही तिकडे चाललो होतो. आणि इथे ना तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे दिंड्या उतरलेल्या असतात आणि म्हणजे तिथे राहतात, एक दिवसाचा मुक्काम असतो. आणि अशा पद्धतीने छान असं ते त्यांनी काय म्हणतात त्याला, हे असं ठोकलेलं वगैरे असतं राहण्यासाठी, कारण का आदल्या दिवशी रात्री चांगलाच पाऊस झाला होता आणि जागोजागी अशा पद्धतीने कीर्तन भजन वगैरे चालूच असतं. त्याच्यानंतर मग आम्ही इकडे ना तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी चाललो होतो, पण आमचा रस्ता थोडा चुकीचा झाला. आम्ही थोडंसं मधूनच घुसलो. इकडे जे काय ते वारकरी वगैरे सगळे त्यांचं राहण्याचं वगैरे हे होतं आणि स्वयंपाक वगैरे त्यांचे चालू होते. ते कोणी झोपलं होतं, कोणी आंघोळी करत होतं, कोणी काय असं त्यांचं चालू होतं. आणि इथे मग आम्ही तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन इथे घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे मात्र आमचं छान असं पटकन दर्शन झालेलं होतं. इथे लाईन होती पण झालं दर्शन छान असं. तुम्ही सुद्धा दर्शन घ्या माऊलींच्या, तुकाराम महाराजांच्या पादुकांचं.
येत नाही, नीट येत नाही, लय हलतं.
मी काढते. हा चला.
आपल्या सगळ्यांची धडपड कशासाठी चाललेली आहे?
परीच्या मम्मी.
सुखासाठी धडपड चाललेली आहे, चालली आहे का नाही? आता बघा, ज्या वेळेला जगद्गुरू तुकोबाराय आपण त्यांना जगद्गुरू म्हणतो.
आणि इथे तुम्ही बघू शकता कसला सुंदर असा हा संत तुकाराम महाराजांचा रथ सुद्धा सजवलेला आहे. आणि इतकी म्हणजे खूप म्हणजे खूपच छान. आणि सगळे फुलं जे आहेत ते याला सुद्धा ओरिजिनल फुलं वापरलेले आहेत, बिलकुल असं नकली वगैरे काहीच नाही आहे. आणि किती सुंदर असं सगळ्या बाजूंनी शूट घेतलेला आहे आणि खूप छान असे सगळे इथे लोक फोटोशूट वगैरे करत होते.
तर आम्ही सुद्धा केले म्हणजे काढले इथं काही फोटो वगैरे आणि असं छान असं दर्शन वगैरे झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग फोटो काढले आम्ही थोडेसे, पूर्ण रथाचा शूट घेतला, छान अगोदर पाहून घेतला आम्ही. खूप छान सजवलं होतं, खूप वेगवेगळ्या प्रकारचे फुलंसुद्धा होते आणि अशा पद्धतीचे फोटो आहेत. मग काही काढलेले फोटोज मी इथे शेअर केलेले आहेत.
बायपास आहे ते एक मंगळवेढ्यावर.
आणि इथे ही सोपान काकांची पालखी आहे आणि हा रथ आहे सोपान काकांचा. आणि बाजूलाच दुसरी जी आहे ती माऊलींची पालखी आणि रथ आहे. तर इथे जे असते ती बंधुभेट वगैरे असते, तर ती याच ठिकाणी यांची जवळजवळ झालेली असते. त्याच्यानंतर मग दर्शनासाठी थोड्याशा वेगवेगळ्या अंतरावर पालख्या ज्या आहेत त्या ठेवल्या जातात. आणि इथे छान असं आम्ही मग तुळशी वगैरे घेऊन फोटोशूट केलं थोडंसं, कारण तिथे होती एक तुळशी घेतलेली, त्यांच्याकडून आम्ही मागून घेतली आणि थोडेसे फोटो काढले इथे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही इथे आलो माऊलींच्या दर्शनाला. तर माऊलींचं दर्शन जे आहे ते आम्ही असं बाहेरूनच मुखदर्शन घेतलं, कारण का खूप जास्त लाईन असल्यामुळे. आणि इथे छान असं कीर्तन वगैरे चालू होतं. आणि हा झालेलं आहे दर्शन सगळ्या पालख्यांचं आणि आता चाललेलं आहे घरी परत. 8:30 पर्यंत सगळे दर्शन झालेले आहे. इतक्या लवकर या दिंडीमधील वारकऱ्यांचा स्वयंपाकसुद्धा झाला होता.
आणि आलेलो आहे आम्ही घरी छान असं सर्व पालखींचं दर्शन वगैरे घेऊन.
आणि कसा वाटला हा पालखी दर्शनचा व्हिडिओ हे नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.